नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita blog. आज आपले आंघोळ बिंघोळी सगळं उरकले. आता आपल्याला गावातून दळण आणायचे आणि कामाला पण जायचे. शारदानी काहीच आणखीन काढल्या नाही, कारण आज जा स्वयंपाक ह्यांनी लवकर केल्यामुळं यांची झाडाची कामं चालू आहेत. कोंबड्या नाहीत काढलेल्या, आल्यावर कोंबड्या काढू. चला गावातून येतो आधी. तू काय का राहू दे आंघोळ. कामाला जायचं होतं पण काय भाऊंचं दुखत आहे, ते घरचे म्हणले बांगारला जायचं. मग अंकिताला न्यायला घेऊन आता चाललोय बांगारड्याला. निघालोय आताशी. बघ आता माघारी यायचे, परीला घरी ठेवलंय त्याच्यामुळे चाललोय आता. रपा रपा ऊन झालंय पण जावं लागलं. मित्रांनो, आज इकडं बाहूनला भेटायसाठी आपण बांगारड्याला गेलतो. ते बघा आखी म्हणजे इकडं डोंगर जाळलेत. नेमकं डोंगर जाळल्यामुळं काय फायदा होतो म्हणून जाळले, काही काही भानगड कळणार बघा. अख्खी डोंगर जाळून टाकले, कशामुळे जाळले काही माहित नाही. याचा काय फायदा असतो, काही मोकार चुकून आग लागलेली का कोण लावलेली काय माहित नाही. पण डोंगर अख्खं पूर्ण काळे झाले, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललो घराकडे, घरी जातो आता. दमलोच पण, आणि भाऊची अवस्था बघून वाईट वाटतंय पण लय वयस्कर झाल्यावर लय अवघड आहे. मित्रांनो, आपण बांगार देऊन आलो भाऊंना भेटून. आल्या उन्हाने लय डोळ्यांची जळजळ करतो, डायरेक्ट झोपलो झोपलो ना आता उठलोय. शारदानला खायला टाकले बाईनी, आपले पिल्लं तिकडं चरत्यात आणि आपल्याला परूला सांभाळायचं काम आलंय. परूला सांभाळतो, गायीन उर आणायच्यात थोड्या वेळात. एक वेब सिरीजचा पण भाग काढायचा आहे, पण बघू आता थोड्या वेळाने काढतो. आता सध्या काम बघावं लागेल. कशी चरत्यात बघा. खांद्या खांद्या मेथीची भाजी. चला आता आलोय गाया न्यायला. गाया न्यावं लागतं रप्पा रप्पा. गाय बघा वाटच बघत मालक कधी येतोय न्यायला. खायला टाकलं होतं वाटतं बाईने, कारण आपण तर आज बांगाड्याला गेलो. बघा तिकडून एक बघत आणि इकडून एक, कोण कुणाला आधी नेते असं वाटतंय त्यांना, पण नेतो हिला आधी.